की मग मला असा आत्मविश्वास वाटला की नाही, मी करू शकते म्हणून काहीतरी. मग छोटे छोटे उद्योग करून मी आज इथपर्यंत की माझं एक हॉटेलचं इमॅजिनेशन झालं की मला हॉटेल टाकायचं आहे.
थोडक्यात की बऱ्याच कष्टातून तुम्ही थोडक्यात आपला व्यवसाय सुरू केला. म्हणजे आणि तुम्ही जे भरभरून बोलताय ना त्याच्यातून ते जाणवतंय की ती किती त्यामागची मेहनत आहे. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी आपल्या चॅनलवर मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन, भटकंती, कोकण ब्लॉग, विशेष रेसिपी आणि विशेष उत्साहाचा औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर नवरात्र निमित्त आपण नवदुर्गा नवशक्ती ही सिरीज सुरू केलेली आहे आणि त्यामध्ये आपल्या घरच्या सर्व जबाबदाऱ्या सांभाळून, आपलं घरातलं सगळं काम सांभाळून अशा अनेक नवदुर्गा आहेत, अशा अनेक स्त्रीशक्ती आहेत की ज्यांनी आपली एक वेगळी वाट निर्माण केलेली आहे. तर आज आपण अशा स्त्री शक्तीला भेटणार आहोत जिने फार संघर्षातून, जिद्दीतून हॉटेल व्यवसायामध्ये आपलं स्थान निर्माण केलं आणि यशस्वीरित्या ती आज एक हॉटेल सांभाळते. अशी एक स्त्री उद्योजिका जिचं नाव आहे सौ कविता स्वप्नील टेमकर. सौ कविता टेमकर यांच्याबद्दल थोडक्यात सांगायचं झालं तर त्या एक निस्सीम स्वामी भक्त आणि एक उत्साही उद्योजिका आहे, ज्यांनी अनेक छोट्या छोट्या व्यवसायामध्ये संघर्ष करत आपल्या कुटुंबियांच्या साथीने श्री स्वामी समर्थ हे हॉटेल डोंबिवली येथे उभारलं आहे. आज अगदी योग्य दरात त्यांच्याकडे शाकाहारी आणि मांसाहारी असं उत्कृष्ट प्रतीचं जेवण उपलब्ध असतं. तर या हॉटेलला डोंबिवलीकरांनी नक्की एकदा भेट द्यावी. तर जाणून घेऊ त्यांच्या संघर्षाची कहाणी, त्यांचे अनुभव त्यांच्याच मुखातून. नमस्कार मॅम, हितगुज तुमच्याशी या चॅनलवरती मी आपलं मनापासून स्वागत करते. आणि हे सिद्धी क्रिएशन माझी नऊवारी यांच्याकडून ही भेटवस्तू आहे तुम्हाला.
Thank you.
मी हे उघडून दाखवते. यांचे खूप छान प्रोडक्ट्स आहेत. ते आपली देवीचं आगमन होत आहे अशा पद्धतीने ही देवीची साडी आहे जी त्यांनी तुम्हाला गिफ्ट केलेली आहे. आणि नवजात बाळांपासून ते अगदी वयोवृद्ध माणसांपर्यंत पारंपरिक पद्धतीतले सर्व कपडे ते तुमच्या मापामध्ये शिवून देतात. आणि याशिवाय खूप छान छान असे प्रोडक्ट्स आहेत, तोरणं आहेत किंवा रुखवात वगैरे केळवण याच्यासाठी सुद्धा त्यांचे खूप छान प्रोडक्ट्स आहेत. जर तुमच्यापैकी कोणाला घ्यायचं असेल तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्ही त्यांना संपर्क साधू शकता आणि हे प्रोडक्ट्स नक्की घेऊ शकता अगदी रिझनेबल रेटमध्ये. तर नक्की याचा लाभ घ्या.
Thank you. माझ्याकडे ना नवरात्र येतात आहे, त्याच्यामुळे मला देवीने असा आशीर्वाद दिला असं वाटतंय मला.
अरे वा, खूप छान.
ओके, आणि ते तुम्ही घेऊन आलात त्यासाठी धन्यवाद.
एका स्त्रीला ना उद्योग करणं, सांभाळणं, उद्योजिका आता मी आज तुम्हाला म्हणते, पण हा प्रवास काही सोपा नसेल. पण उद्योजिकाच व्हावं असं तुम्हाला का वाटलं? म्हणजे त्यामागे तुमची नेमकी काय प्रेरणा होती?
ऍक्च्युली मी फेसबुक वगैरे बघायचे ना, फेसबुकमध्ये किंवा युट्यूबवरती, तर बऱ्याच म्हणजे मराठी उद्योजिका झाल्यात. तर मलाही असं वाटलं की मी अशी मराठी उद्योजिका व्हावी. खूप म्हणजे मला असं वाटायचं आणि मला माझ्या पहिल्यापासून घरातून सपोर्ट होता की तुला काय करायचं ते करू शकतेस. आणि मेन माझ्या सासऱ्यांचा खूप सपोर्ट आहे मला याच्यामध्ये की तू कर, आम्ही आहोत. मिस्टरांचा पण आहे, पण मिस्टरांचं कसं असतं की मला याच्यातलं माहीत नाही, तू बाबांना विचार. मग मी बाबांना विचारायची, तर बाबा माझ्या नेहमी मला सांगायचे तुला जे वाटेल तू कर. की मग मला असा आत्मविश्वास वाटला की नाही मी करू शकते म्हणून काहीतरी. मग छोटे छोटे उद्योग करून मी आज इथपर्यंत की माझं एक हॉटेलचं इमॅजिनेशन झालं की मला हॉटेल टाकायचं आहे. याच्या आधी मी खूप म्हणजे छोटे छोटे उद्योग केले. म्हणजे फर्स्ट म्हणजे मी घरापासूनच स्टार्ट केलं. पहिल्यांदा ऑफिसला होती, 2012 साली माझी जॉब सुटला, म्हणजे सोडून दिला मी नंतर, कारण खूप काही म्हणजे घरातले प्रॉब्लेम्स, मुलीला सांभाळणं वगैरे हे ते सगळं झालं. तर म्हटलं मग आता घरात बसून काय करायचं, तर मग मी छोटा एक बिझनेस स्टार्ट केला की पेपर डिशचा वगैरे आपण करूया घरामध्ये बसून. ते पण ऍडव्हर्टायझिंग वगैरे बघायची मी, त्याच्यामध्ये मी पेपर डिशचा वगैरे कारखाना टाकला. मग माझे म्हणजे फॅमिलीमधलेच होते माझे मेवणे वगैरे, आम्ही सगळे म्हणजे एक पार्टनरशिपमध्ये करायचो. नंतर मग मला घरातून थोडंसं मी घरामध्ये पहिल्यांदा केलं तर मला खालून म्हणजे सोसायटीमधून जर थोडंसं तक्रारी आल्या की आम्हाला आवाज सहन नाही होतोय, की त्रास होतोय, आमच्याकडे सिनियर सिटीजन असतात ते त्रास सहन नाही होते त्यांना, तर मी बंद केला ते. आणि नंतर मग मी थोडासा एक चाळीमध्ये रूम वगैरे घेऊन भाड्याने वगैरे तो उद्योग स्टार्ट केला मी. त्याच्यामध्ये माझे म्हणजे पार्टनरशिप होते सगळे, म्हणजे मेवणे, मी, म्हणजे भाऊ होता एक, आम्ही 3-4 जण आम्ही पार्टनरशिपमध्ये करत होतो. नंतर मग थोडं थोडं हे करून मी लॉकडाऊन लागला. लॉकडाऊनमध्ये काय करायचं, तर बचत गट खोलला. तर बचत गटामध्ये महिलांना रोजगार द्यायचा आहे, तर कोण देणार, तर मला रोजगार दिलाय समोरच्याने की बाबा तू हे असं कर. हे कोणी दिलं मला? देवाने. की स्वामी म्हणतात की मी स्वामी समर्थांचं आमच्या घरामध्ये सगळे करतात की कुठेतरी जा, तू पुढे जा. हे मला माइंडमध्ये माझ्या स्वामींनीच टाकलं. मला खूप म्हणजे याच्यामध्ये ना एक अडचणी खूप आल्या, मला त्रास पण झाला त्या गोष्टीचा खूप. मेहनत पण माझी म्हणजे खूप हे करायची मी. माझ्या सोसायटीमधले पण मला बघतात की बाबा आज पण माझ्या जे माझ्या बाजूला राहतात स्मिता कोणाकांची, त्या पण माझे म्हणजे खूप म्हणजे मेहनत बघतात की आज तू एवढी धावपळ करते, दिसत नाही, असं नाही तसं नाही. आणि मेन म्हणजे माझ्या घरातून मला खूप सपोर्ट आहे फॅमिलीमधून की तू कर हे. त्याच्यामुळे माझा हा आत्मविश्वास जो आहे ना तो वाढला. आणि ते छोटे छोटे बिझनेस करून मी आज बचत गट खोलला. बचत गटामध्ये मी बायकांना घरात म्हणजे छोटेसे मणी, राख्या वगैरे, डायमंडच्या वगैरे ते घेऊन मी यायची, बायकांना रोजगार दिला. त्याच्यातून मग नंतर एक थोडंसं मला अजून टूप पेटली की बाबा नाही, मला एक लॉकडाऊन म्हणजे माझे मिस्टरांचे मित्रच आहे, त्यांनाही सुद्धा मी मिसळताना मी पूर्ण हातगाडीवरती घरातून मी करून द्यायची 300 ते 400 लोकांसाठी. मिस्टरांनी मला सांगितलं की तू करू शकते, तर म्हटलं ठीक आहे चालेल, मी देईल करून. मी रेडी झाले. ते मी जवळजवळ 1-1.5 वर्ष त्यांना मी करून दिलं. तर मला नंतर मला घरातून बोलले तू एवढं छान करतेस तर तू घरात का करतेस, तर कुठेतरी बाहेर पड आणि कर म्हणून. तर मी विचार केला. मग 1 वर्ष थोडासा विचार करत होते की काय करायचं, कारण हे सगळं उभं करायचं म्हणजे थोडेफार पैसे पाहिजेत. हां, सपोर्ट तर मला सगळ्यांकडनं आहे, पण मला झिरोपासून स्टार्ट करायचं होतं. मला कोणाकडनं पैसे घेऊन स्टार्ट नाही करायचं होतं. मला घरातल्या सासऱ्यांनी विचारलं, सासूबाईंनी विचारलं, मिस्टरांनी विचारलं. मला आत्मविश्वास वाटला की मी काहीतरी करू शकते. तर मी हॉटेलचा प्लॅन केला आणि ते शक्य झालं मला. मी 26 जानेवारी 2024ला मी हॉटेलचं ओपनिंग केलं, श्री स्वामी समर्थ.
म्हणजे अनेक छोट्या छोट्या व्यवसायातून मग तुम्ही फूड इंडस्ट्रीवर थोडक्यात म्हणजे फूडच्या व्यवसायावरती थोडक्यात तुम्ही थांबलात, ते तिथे स्थिर झालात. पण तरी सुद्धा या मागची अशी काय प्रेरणा होती? म्हणजे फूड बिझनेसच का, म्हणजे जेवणातूनच असं का?
सांगायचं गेलं तर लग्नाच्या आधी मुली आईकडनं थोडंफार शिकून येतात, पण माझं झालं काही लग्नाच्या आधी पण मी जॉब करायची, त्याच्यामुळे मला काही जास्त शिकायला मिळालं नाही आईकडनं. डाळ भात चपाती एवढंच माहिती होतं, कसली भाजी नाही माहिती, कसलं काहीच माहित नव्हतं की काय करायचं ते. कारण आई शिकवायची पण मला टाइम नव्हता, कारण मी सकाळी जायची संध्याकाळी यायची. नंतर मग मी सासरी आल्यानंतर मॅक्झिमम म्हणजे सासू माझी जेवण करायची ना, तेव्हा मी फक्त त्यांना विचारायची की बाबा काय टाकलंय वगैरे, ते काही सांगायचं नाही मला. पण माझ्या आधी मी कामावरून यायच्या आधी त्यांचं जेवण रेडी असायचं. पण मी एक दिवस सुट्टी म्हणजे असली ना तर मी किचनमध्ये जाऊन बघायची ते काय करतात काय नाही, आणि असं चोरून चोरून बघायची मी काय टाकलंय, कोणता मसाला टाकलाय, पहिलं काय टाकलंय, नंतर सेकंड काय टाकलंय. तर मी हे बघून बघून ना मग मला शिकले. आणि नंतर मग सासू म्हणजे मी म्हटलं आई मला, आई बोलते मला तर गावाला जायचंय. तर म्हटलं मला आई स्वयंपाक, आई म्हणते तू शिकलीच नाही एवढ्या दिवसात काय शिकली? तर मी म्हटलं शिकली. तर मग नंतर मी थोडीशी हिंमत दाखवली, नाही मला करायचंच आहे. तर मग म्हटलं चला सासू जर करू शकते तर आपण का नाही करू शकत. तर मग मी पण करायला शिकले. मग मग थोडं थोडं मग जर स्टार्टिंगला नावं ठेवायचे की बाबा असं झालं तसं झालं, पण नंतर कारण चुकल्याशिवाय माणूस शिकत नाही, बरोबर. त्याच्यामुळे मग मी शिकत गेले. आणि माझ्या सासूला जेवणाची खूप आवड आहे, अन्नपूर्णा, त्याच्यामुळे मलाही त्या गोष्टीची आवड लागली. त्याच्यामुळे मला ना ह्या जेवणामध्ये खूप उत्सुकता आली आणि असं मला वाटलं की नाही मी काहीतरी करू शकते आणि मला करायचं आहे. तेव्हा मी हे शोधलं की बाबा नाही मला करायचं आहे आणि आवड निर्माण झाली आणि मी स्टार्ट केला.
अगदी थोडक्यात की बऱ्याच कष्टातून तुम्ही थोडक्यात आपला व्यवसाय सुरू केला. आणि तुम्ही जे भरभरून बोलताय ना त्याच्यातून ते जाणवतंय की ती किती त्यामागची मेहनत आहे. म्हणजे जेवण शिकलात वगैरे, पण तुम्हाला जेवण वाढायला सुद्धा आवडतं आणि खायला सुद्धा आवडतं.
हो.
व्यवसाय आणि आव्हानं हे जणू काय हातात हात घालून येतातच. म्हणजे व्यवसाय म्हटलं तर बरीच आव्हानं तुमच्या समोर आले असतील, बऱ्याच अडचणी आल्या असतील. मग एक स्त्री म्हणून म्हणजे या उद्योगामध्ये असताना एक स्त्री म्हणून तुम्हाला कोणती आव्हानं आली, कोणत्या अडचणी तुम्हाला आल्या आणि त्यावर तुम्ही कसं मात केलं?
म्हटलं तर खूप काही म्हणजे चॅलेंजेस आलेत किंवा मला त्या ह्याच्यामध्ये ना पण वाटलं नव्हतं की मी एवढ्या पुढे जाईल, कारण माझी मुलगी 10वीला होती, सासू सासरे इथे नव्हते, गावी होते. तिचा अभ्यास घेऊन नॉर्मली तिचा अभ्यास घेऊन मला हॉटेल सांभाळून घरातलं सांभाळून पुन्हा माझ्या मिस्टरांच्या आमच्या शाळेच्या व्हॅनात गाडीवर पण मला जावं लागतं. तिथेही शाळेच्या मुलांचे एक्झाम चालू होत्या, म्हणजे वेळेत मला पोहोचणं सगळीकडे जरुरी होतं. आणि त्याच्यामध्ये मी नवीन बिझनेस स्टार्ट केला की हे हॉटेल, तर हॉटेललाही जाणं गरजेचं आहे.
तिथे मी जर हॉटेल टाकलं, जर माझे कुक आहे, वेटर आहे, ते सगळे बोलतील अरे मॅडमही नाही आहे तर ह्या हॉटेल कसे चलेगा. तर मग असं करून मी सगळं टाइम मॅनेजमेंट करून, सगळ्याचं टाइम मॅनेजमेंट करून, सगळं करून मी दुपारी 1 ते 1:30च्या दरम्यान मी हॉटेलला पोहोचायची. पुन्हा तिकडनं 5:30 वाजता निघून पुन्हा शाळेत जाऊन मुलं सोडून घरी येऊन पुन्हा स्वयंपाक करून पुन्हा इथून 6, 6:30, 7ला निघून मी परत हॉटेलला जायची. मी आणि मिस्टर दोघेही जायचो. 11-12 वाजता बंद करून आम्ही 12 वाजता पुन्हा यायचो. कारण खूप काही म्हणजे त्रास पण झाला, मेहनत पण होती त्याच्यामध्ये. त्याच्या आधी हॉटेल स्टार्ट करायच्या आधी माझा स्लिप डिस्कचा पण प्रॉब्लेम झाला होता. 2 महिने मी बेडरेस्ट होती, तरी त्या ह्याच्यातून मला असं वाटलं नव्हतं की मी करू शकेल की नाही. कारण माझा हॉटेलचा प्लॅन जो होता तो नोव्हेंबरच्या दिवाळीच्या मध्येच होता. मला दिवाळीलाच ओपनिंग करायचं होतं. पण 18 नोव्हेंबरला जेव्हा माझ्या पाठची बहीण आहे तिचा वाढदिवस होता, त्याच दिवशी माझा सकाळी सकाळी हा इन्सिडेंट झाला. कारण माझा प्लॅन होता की दिवाळीलाच मला हॉटेल ओपन करायचं, पण ते करता करता मला थोडासा एक 18 डिसेंबरलाच माझा हा प्रॉब्लेम झाला स्लिप डिस्कचा. कारण सकाळी जे 7-7:30ला मुलगी क्लासला निघाली तेव्हाच हा सगळं झाला. तरी मला असं वाटलं की करू की नको, करू की नको, पण माझ्या पाठी स्वामी होते, माझ्या पाठी माझी फॅमिली होती, त्याच्यामुळे मला काही त्रास झाला नाही. मी ते रिकवर होऊन डॉक्टरची ट्रीटमेंट घेऊन फिजिओथेरपी करून कव्हर होऊन मी जानेवारी महिन्यात 26 जानेवारीला मी हे स्टार्ट केलं. आणि खूप म्हणजे चॅलेंजेस येतात, पण मला उभं राहायचं होतं, मी राहिली आणि मला करायचं आहे. कारण मी एक जिद्दी आहे, माझ्या पूर्ण फॅमिलीला माहिती आहे, माहेरच्या पण आणि नंतर लग्न झाल्यानंतर सासरच्या माहिती आहे. सासू नेहमी बोलते हिला जे करायचं तेच करणार आणि मला करायचं म्हणजे मी करणार, हे माझं आहे.
म्हणजे अगदी थोडक्यात की तुमची ही केवळ जिद्द होती, मला हे करायचंच आहे, मग त्यामध्ये कोणत्याही अडचणी येऊ दे, त्यामुळे त्याचा काही इफेक्ट तुम्हाला झालाच नाही.
काही येऊ
किती छान. म्हणजे आपण आपल्या ध्येयावरती फोकस्ड असणं किती महत्वाचं आहे हे खरं यातून आपल्याला शिकायला मिळतंय. खूप मस्त. मला असं वाटतं ताई की जेव्हा आपल्याला अडचणी येतात ना, तेव्हा त्या अडचणीतून मार्ग काढता काढता आपल्याला आपला स्वत्वाचा साक्षात्कार होतो. म्हणजे माझ्यामध्ये नेमके कोणते गुण आहेत हे मला लक्षात येतं. असे तुमच्या आयुष्यामध्ये सुद्धा असे काही असे प्रसंग आले असतील, हॉटेल चालवत असताना अशा काही अडचणी आल्या असतील आणि त्यावेळेस तुम्हाला वाटलं की नाही, हा तो क्षण आहे आणि ह्याच्यामध्ये मी जाऊ, हे मी पार करू शकते, म्हणजे असे कौतुक करणारे असे काही क्षण असतील, तुम्हाला तुमची काही आठवण सांगायची या संदर्भात?
दे आलं मला, कारण मी पूर्ण स्नॅक्सचं चालू करायचं ठरवलेलं. स्नॅक्स चालू केलं मी, झालं काही संध्याकाळचं रात्री लेट यायला लागायचं, 11:30-12 वाजता मी हॉटेल बंद करून यायची. परत मला झोपायला 1-1:30 वाजायचे आणि त्याच्यानंतर पुन्हा सकाळी उठून 5 वाजता उठून मला शक्य नव्हतं ते की करायचं. तरी पण मी बोलली चल ठीक आहे जाऊया आपण. मी 4:30ला उठायची, 5 वाजता हॉटेलला पोहोचून तिथे मिसळ स्वतः बनवायची. मी शेफ माझा 11 वाजता यायचा, कारण तो बोलला मी सकाळी मला नाही जमणार, कारण दुपारी रात्री त्यांना जाऊन जर 2-1:30-2 वाजता झोपायला तर सकाळी 4 वाजता उठणं पॉसिबल नाही त्यांना. तर म्हटलं चल ठीक आहे मी करेल सकाळचं मॅनेज. तर मग मी सकाळी जाऊन स्वतः तिथे मिसळ वगैरे बनवायचे आणि स्टार्ट केलेला. आहे रिस्पॉन्स होता, पण एवढा काही रिस्पॉन्स नाही मिळाला की मला की ज्याच्यामध्ये मला मी जेवणामध्ये जास्त रिस्पॉन्स मिळाला. आणि मलाही खूप थकायला व्हायचं, कारण मी रात्री 1:30 वाजता 1-1:30 वाजता झोपायची, सकाळी परत 4-4:30ला उठायचं, घरातलं करून गाडीवर शाळेच्या जाऊन मला परत हॉटेलला जायचं, तर मला नाही जमायचं तेवढा. तर त्याच्यामुळे मी विचार केला की आपण थोडं स्नॅक्स बाजूला ठेवून लंचमध्ये घुसूया, म्हणजे जेवणासाठी.
तर जेवणाचा मी स्टार्ट केलं, जे 12:30 ते सकाळी 11:30 वाजल्यापासून संध्याकाळी माझ्याकडे 11:30 पर्यंत जेवणाचा स्टार्ट होता.
म्हणजे थोडक्यात तुम्ही त्या अडचणीवर मात करत करत गेलात आणि तुम्हाला थोडक्यात तुमचं एक ध्येय सापडलं की स्नॅक्स तर त्यापेक्षा मी लंचमध्ये जास्त करू शकते.
लंच करू शकते. बरोबर.
खूप छान. मी आता तुम्हाला स्त्री उद्योजिका वगैरे म्हणते आणि हे तुम्हाला ऐकायला सुद्धा खूप छान वाटतंय. म्हणजे हा तुमचा संघर्ष आहे, नक्कीच आहे आणि ही तुमची मेहनत आहे. पण तरी सुद्धा अशा व्यक्ती असतील की ज्यांनी तुम्हाला साथ दिली म्हणून आज तुम्ही इथपर्यंत आहात. अशा कोणत्या व्यक्ती आहे की तुम्हाला त्यांचे आता आभार मानावेसे वाटतात, अशी तुमची इच्छा आहे, त्या व्यक्तींबद्दल तुम्ही सांगाल का?
की मी लेडीज असल्यामुळे तर मी एवढ्या लवकर सकाळी जाऊ शकत नाही, कारण मला शाळेच्या गाडीवर पण जावं लागतं. तर मी माझे पार्टनर आहेत अविनाश कांगणे म्हणून, तर ते स्वतः तिथे 11 11:30 वाजता तिथे येऊन मी येईपर्यंत ते हँडल करतात. आणि ते हँडल केल्यानंतर मग त्यांचा जो व्यवसाय आहे की त्यांचं ते लोनचं डिपार्टमेंट वगैरे मग ते सांभाळतात. आणि पुन्हा मी 5 वाजता जेव्हा जाते ना शाळेच्या गाडीवरती शाळेत हे करण्यासाठी, मुलांना घेण्यासाठी, तर मग पुन्हा ते सांभाळतात तिथे. म्हणजे माझे पार्टनर याच्यासाठी आहे की मला जेव्हा गरज लागेल त्या हॉटेल सांभाळण्यासाठी तेव्हा ते येतात. आणि संध्याकाळी मग माझे मिस्टर 7:30 नंतर जेव्हा आम्ही फ्री होतो तेव्हा मी आणि मिस्टर तिथे असतो आम्ही हॉटेलवरती. इव्हन माझ्या घरातल्या लोकांचा पण मला सपोर्ट असतो की प्रत्येक वेळेला म्हणजे तू चल, तू कर, मी आहे तुझ्या पाठीशी. म्हणजे मिस्टरांचा तर नेहमीच मला सपोर्ट असतो, तू कर, मी आहे. आणि वेटर पण आहे, वेटर जरी नसले तर मी आणि माझे मिस्टर आणि माझे पार्टनर आम्ही हे कामं सगळी तिघं वाटून घेतो आणि तिघं मिळून कामं करतो.
म्हणजे व्यवसाय हा फक्त एका व्यक्तीवर नसतो आणि तो व्यवसाय यशस्वी होण्यासाठी अर्थात प्रत्येकाची साथ लागते आणि अगदी स्वामींच्या कृपेने ती साथ तुम्हाला मिळाली. खूप आनंद आहे या गोष्टीचा. जसं प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असतो, तसा आज एक यशस्वी उद्योजिका म्हणून मी तुम्हाला बघते आणि यामागे म्हणजे तुमच्या स्ट्रगल मागे नेमकी कोणाची साथ आहे, तुम्ही काय सांगू शकता?
यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात असतो, इथे माझं उलट आहे, स्त्रीच्या मागे पुरुषाचा हात आहे.
बरोबर, बरोबर,
जे माझे हजबंड आहे, सासरे आहेत माझे, सासू आहेत आणि इव्हन माझे पार्टनर आहेत की त्यांनी आजपर्यंत मला साथ दिली म्हणून मी या सगळ्या गोष्टी कव्हर करू शकते. घरातलं बघून, शाळेचं बघून, हॉटेलचं बघते आणि हे सगळं करण्यामागे जेंट्स लोकांचा हात जास्त आहेत माझ्या पाठी, म्हणजे माझे हजबंड आणि माझे पार्टनर, की जेणेकरून मला आज मी लेडीज म्हणून मी काम करते पण माझ्यामुळे त्यांच्यामुळे मी आज उभी आहे इथे की मी करू शकते.
बरोबर,
मी बिंदास म्हणा, माझा टायमिंग बघत नाही की काय नाही, हा मला जायचं हॉटेलला त्या टायमामध्ये मी जाते. नाही पार्टनर आहेत ना माझे, हा हजबंड आहेत ना माझे बसलेत, आधार आहे माझे.
बरोबर. तो आधार आहे.
मी घरातलं काम एखादं राहिलं की मुलीला बोलतो थांब जरा, पप्पा गेलेत हॉटेलला, मी नंतर जाईल, की एक मला सपोर्ट मिळाला तो हजबंडचा, की जेणेकरून आज ते आहेत म्हणून मी आज उभी आहे इथे.
बरोबर.
की आणि त्याच्यानंतर आला की माझे श्री स्वामी समर्थ, की त्यांनीच मला ह्या लोकांना माझ्यासमोर उभं केलंय की सपोर्ट या व्यक्तीला करा म्हणून, की जे जीवनात सफलता होईल, यशस्वी होणार आहे, तर तुम्ही तिला सपोर्ट केला तर ती यशस्वी होईल. आणि आज माझा त्यांच्यावर 100% विश्वास आहे की ती मी आज ते मला करतात. आज मला खूप अडचणी येतात आहे, तरी सुद्धा मी त्यांच्यावर विश्वास ठेवला की तेच मला बाहेर काढतील या अडचणीमधून. आणि मी आज माझा छोटासा स्नॅक्स आहे, याच्यामधूनही मी मोठं स्नॅक्स करू शकते किंवा मोठ्या हॉटेलची माझी कल्पना आहे, येत्या 2-3 वर्षामध्ये मी ते करणार.
तुमचा आत्मविश्वास खूप वाखणण्याजोगा आहे आणि स्वामींवरची जी श्रद्धा आहे खरंच मी भारावून गेले. आणि मला वाटतं अशी फॅमिली ना प्रत्येक व्यक्तीला मिळाली पाहिजे, मग कोण यशस्वी होणार नाही. पुढचा प्रश्न असा आहे की तुमच्याकडे बघून ना आता हा ब्लॉग बघणारे बरेच आहेत आणि त्यांच्या मनात सुद्धा असं असेल की हा व्यवसाय मी करावा, पण बरेच वेळा कदाचित त्यांच्या मनात किंतु परंतु असतील, हे कसं करू वगैरे असं आहे. पण तुमच्या संघर्षातून तुम्हाला त्यांना काही सांगावंसं वाटतं, काही एखादा संदेश त्यांच्यासाठी?
बोलतात की स्त्रिया फर्स्ट, लेडीज फर्स्ट, तर हाच विचार करून मी आज इथपर्यंत आली आहे. तर प्रत्येकाने हा विचार करावा की मला करायचं आहे. आतमध्ये जरी विचार एक दोन मन असतात माणसाला, की एक मन म्हणतं नको, एक मन म्हणतं की हो कर तू पुढे जा. पण जेव्हा आपल्याला समोरच्याचे साथ मिळते ना तेव्हा प्रत्येक स्त्री विचार करते की मला पुढे जायचंय, पण काही ना काही अडचणींमुळे ते मागे पडतात. इव्हन पैसा येतो, सपोर्ट नाही मिळत कोणाचा, की खूप काही मुलं असतात, लहान लहान मुलं असतात की बाबा शाळेत सोडायचंय, घरी आणायचंय, स्वयंपाक करायचा आहे, याच्यामुळे महिला जास्त बाहेर पडत नाही. ज्या महिला आज बाहेर पडतात ना त्यांची आज मुलं मोठी आहे किंवा बेबी सिटिंग मध्ये मुलांना ठेवून आहे ना आज महिला बाहेर पडतात. का पडतात? की मला काहीतरी करायचंय. आणि हेच उद्देश प्रत्येकाने लक्षात ठेवा की मला बाहेर पडायचंय, मला काहीतरी करायचंय. कारण आज एवढे ऑप्शन आहेत की मुलांना सांभाळण्यासाठी पण बेबी सिटिंग नाही ठेवायचे तर घरात येऊन पण मावशी सांभाळू शकतात. हा, एवढे पण जर आपला फक्त विश्वास पाहिजे समोरच्यावर, हा एवढा करून मग लेडीज आज पुढे जाऊ शकतात. तर माझं हेच म्हणणं आहे की सगळ्यांनी महिलांनी पुढे जावं, की कोणत्याही क्षेत्रात जर एकदा उतरला ना तर मागे नाही बघायचं की मला करायचंय, मग तिथे लॉस हो या प्रॉफिट हो, एकदा लॉस होईल पण 4 वेळा प्रॉफिट होईल, हा विचार ठेवूनच माणसाने पुढे जावं. आणि माझंही तेच मत आहे की प्रत्येक स्त्रीने हे काम करावं, की कोणताही बिझनेस करा. मी म्हणत नाहीये की हॉटेलच टाका सगळ्या गृहिणींनी, घरातून करा, जे काय तुमच्या माइंडमध्ये असेल, जे काय तुमच्या याच्यामध्ये असेल की बाबा मला करायचंय, जी आवड असेल ती आवड तुम्ही पूर्ण करा आणि पुढे जा. मला माझ्या फॅमिलीकडनं सपोर्ट आहे. का तर माझे सासरे सकाळी 3 तास पूजा, आपण म्हणतो बाबा की देव आपला, आपण देवाच्या पाया पडतो किंवा देव आपल्या पाठीशी आहे, पण असं नसतं की आपण पूर्ण देवामध्ये उतरायचं असतं की बाबा नाही, मला जे जप करतो आपण किंवा आपण देवाचं नामस्मरण करतो हे माझे सासरे करतात. सकाळी 3 तास, संध्याकाळी 2-2.5 तास त्यांची पूजा असते आणि त्यांचं जे आहे ते पुण्य ते आम्हाला लाभतंय. आज त्यांच्यामुळे आज आम्ही पुढे जातोय. कितीही अडचणी येऊ पण आम्हाला स्वामी साथ देतात सासरे, म्हणजे का तर ते स्वतः पूजा करतात. आम्ही सकाळी मी पण निघताना मला पण असं वाटतं की मी पण एक अर्धा तास पूजा केली पाहिजे, पण मला तेवढा टाइम नसतो. पण मी एक जाताना एक 5 वेळा नामस्मरण करते स्वामींचं आणि निघते. मिस्टरांनाही टाइम नसतो, सकाळी ते 5:30 घरातून बाहेर पडतात, ते तर कधीच पूजा करत नाही, कधीतरी पूजा करतात सुट्टी असेल तर, पण पूजा करत नाही. पण आजही त्यांच्या पाठी स्वामी आहेत. का तर माझे सासरे स्वामींचे भक्त आहेत, आज त्यांच्यामुळे आम्ही भक्त झालो. आणि आज खूप म्हणजे ते नामस्मरण एवढं त्यांचं नामस्मरण असतं की त्यांचं ते पुण्य आम्हाला लाभतं.
ताई, खरंच खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि तुमचा स्ट्रगल आहे ना तो दिसतो तुमच्या बोलण्यातून. म्हणजे तुम्ही इतक्या भारावून बोलता, मला हा इंटरव्ह्यू करायला पण खूप छान अगदी मजा आली. हा इंटरव्ह्यू नाही म्हणणार मी, खरं तर आपण खूप छान आपल्या मनातल्या हितगुज साधलं इथे. मला असं वाटतं ना, असं प्रत्येक स्त्रीला हा प्लॅटफॉर्म मिळाला पाहिजे. प्लॅटफॉर्म म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन, असं कुटुंब प्रत्येक स्त्रीला मिळालं पाहिजे की तू जा पुढे, मी आहे तुझ्यासोबत, अशी म्हणणारी सासू, असे म्हणणारे सासरे, नणंद भावजया, अगदी सगळेजण. आणि हेच एका स्त्रीचं मला वाटतं दुःख असेल किंवा कदाचित हेच तिच्या मनातली खंत असेल, तर तुमच्या आमच्यासारख्या अशा काही स्त्रिया आहेत ज्यांना हे असं वाटतंय मला हे करायचंय, नक्की जरूर करा. कदाचित सुरुवातीला थोडा त्रास होईल, पण तुम्हाला साथ देणारं कुटुंब, तुम्हाला साथ देणारे आजूबाजू सहकारी नक्की असतील. अशाच अनेक स्त्री शक्तींना आपण पुढे सुद्धा भेटणार आहोत. ही सिरीज कंटिन्यू राहणार आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.